कार्यकर्त्यांनो सावधान, पीपल्स रिपब्लिकन पक्षात चाळीस वर्ष प्रामाणिक काम केले, त्यांनी मला बेदखल केले, मला याचं मला दुःख आहे. माझ्यासारखी फरफट तुमची होऊ नये यासाठी काळजी घ्या, असे भावनिक आवाहन दगडू भास्कर यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आणि शिवरायांच्या विचारानं मी कोल्हापूरच्या या शाहूनगरीमध्ये अनेक प्रश्नांसाठी आंदोलनं असतील, मोर्चे असतील आणि चळवळीमध्ये काम करत असताना अत्यंत प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे. तसा माझा एकोणीसशे ब्याऐंशी साली माणगाव परिषदेच्या माध्यमातून प्राध्यापक कवाडे सरांशी संबंध आला. त्यानंतर पाच सहा वर्षानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीला प्राध्यापक कवाडे आमच्या गावामध्ये आले. त्यांची चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशीला आमच्या समाजामध्ये एक मोठी सभा झाली आणि ते आमच्या घरी जेवायला आले. त्यानंतर त्यांचे माझे घनिष्ठ संबंध निर्माण झाले आणि प्राध्यापक कवाडे त्या काळामध्ये एक असा काळ होता की त्यांना जिल्हाबंदी असायची आणि त्या जिल्हाबंदीच्या काळामध्ये प्राध्यापक कवाडे सरांनी आमच्यावर जी जी जबाबदारी दिली ती ती जबाबदारी आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. त्यानंतर दलित मुक्ती सेना असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल आणि आजची पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल, या सर्व संघटनांच्या माध्यमातून मी कोल्हापूरच्या जनतेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. हे काम करत असताना प्राध्यापक कवाडे सरांनी जो जो नि म्हणजे म्हणजे आम्हाला आदेश दिला तो तो शिरसावधे म्हणून आम्ही आत्तापर्यंत काम केलेलं आहे. पण या चाळीस वर्षाची जी माझी तपश्चर्या आहे याला कालच्या लोकसभेमध्ये गालबोट लागलं आणि मी पुरोगामी विचाराच्या लोकांच्याबरोबर गेलो हा माझा गुन्हा समजून त्यांनी मला पदमुक्त केलं. ही माझ्या मनाला लागलेली खंत आहे. माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यावर चाळीस चाळीस वर्षे काम करून जर असा प्रसंग येत असेल तर मग येणाऱ्या भविष्यकाळामध्ये समाजात प्रामाणिक कार्यकर्ते राहतील का नाही याची गॅरंटी नाही. पण माझ्याबरोबर चाळीस वर्षाचे कार्यकर्ते आत्तापर्यंत राहिलेले आहेत, त्या कार्यकर्त्यांना मी वाऱ्यावर सोडू शकत नाही. त्यांच्याशी हितगुज करून, त्यांच्याशी बैठका करून त्यांनी मला सपोर्ट केला, त्यांनी मला शक्ती दिली, त्यांनी मला ताकद दिली, त्यांनी मला विश्वास दिला की बाबा आपल्याला आता बाजूला राहून तसं चालणार नाही, आपल्याला पुढं जर जायचं असेल तर आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं लागेल. आणि म्हणून मी जनशक्ती महासंघ या नवीन संघटनेला जन्म दिलेला.
तर गेली चाळीस वर्ष डी जी भास्कर ज्या सामाजिक चळवळीमध्ये काम करत होते, दलित मुक्ती सेनेचे संस्थापक सरसेनापती प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या नेतृत्वाखाली ते गेली चाळीस वर्षे काम करत होते. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीवेळी केंद्रीय नेतृत्वानं म्हणजे पर्यायानं सरांनी जो निर्णय घेतला की जातीवादी पक्षांच्या बरोबर युती करण्याचा निवडणुकीमध्ये, तो निर्णय आमचे नेते डी जी भास्कर यांना आवडला नाही. काहीही झालं तरी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मी कदापि सोडणार नाही आणि तुम्ही जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयामध्ये मला त्या पद्धतीचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करता येणार नाही. आणि मग ते सांगाल तर त्यांनी जो घेतलेला निर्णय आहे एक कार्यकर्ता म्हणून मलाही तो पटणार आहे, कारण फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा ही आमचा पाया आहे आणि तो पाया जर कोण ढासळ ढासळण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे असणार नाही आणि त्या ठिकाणी थांबणार नाही. आणि म्हणूनच डी जी भास्करांच्यावरती आम्ही कार्य प्रेम करणारे कार्यकर्ते, म्हणूनच त्यांना आम्ही एक वेगळा पर्याय, कारण अशा परिस्थितीमध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी काम करणं आपणाला जमणार नाही आणि म्हणूनच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती एक प्रकारचा दबाव म्हणा, आम्ही तो दबाव आणला आणि एक वेगळं संघटन करून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नवीन सामाजिक राजकीय विचार निर्माण करण्याचा आम्ही त्यांना प्रोत्स त्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे.
भास्कर एक लढाऊ कार्यकर्ते आहेत. गेले चाळीस वर्ष कोल्हापूर जिल्हा आणि परिसरामध्ये त्यांनी अत्यंत आक्रमक पद्धतीनं आंबेडकरी चळवळ चालवलेली आहे. चाळीस वर्ष काम करत असताना त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक सामाजिक समस्या ज्या होत्या त्या सामाजिक समस्या सोडवण्यासाठी प्रचंड मोठे मोर्चे, आंदोलने, धरणं या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. अशा कार्यकर्त्याला ते ज्या पार्टीत काम करत होते त्या पार्टी प्रमुखांनी बेदखल केलं आणि म्हणून त्यांनी विचार केला, माझ्याबरोबर असलेल्या जनतेला जर मला सामाजिक न्याय मिळवून द्यायचा असेल तर मला माझं संघटन असणं आवश्यक आहे. आणि या भूमिकेतून दगडू भास्कर यांनी ही जी नवीन संघटना जनशक्ती महासंघ स्थापन केलेला आहे. मला खात्री आहे की त्यांच्यावर असलेले जे हजारो लोक आहेत ते निश्चितपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपला सामाजिक आणि राजकीय दबदबा तयार करतील अशी मला खात्री आहे. या संघटनेला कोल्हापूर जिल्ह्यातील जे सगळे आम्ही त्यांचे मित्रमंडळी आहोत त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि संघटनेचं काम असंच चालावं अशी शुभेच्छा देत आहोत.